कसं करायचं
तसं होतं का काय?
तसं? अयो,
नव्हतं तसं.
तिथं तिथं उभारून दाखव, करून दाखव.
बघ असं.
हा,
अय, असं असं.
लागलं दादा हाताला. ए तिला लागल आयु, हे आरव आयुष म्हणायला लागलीत बाबा. <laughs> काय झालं? काय काय दादा, का तिला सारखं चिरडीला घालवतोय तू?
काय केलं भाऊ आम्ही तिला?
हा या असं तू दाखव करून, मी बघते तुझं. या हा, असं शिकवलंय अजून. <laughs> हा मस्त. कशावर, ढोलवर करायचं काय? आ होय, बर बर. हा हो बघा की. हा बघू मेहंदी तुझी, मेहंदी दाखव. वाव, किती मस्त रंगली ना. बघू दाम दाम इकडची दाखव मागची. आहा वाव, कुणी काढली मेहंदी असताला? होय का, आवडली का तुला? बर, देवबाप्पा करणार आहे ना? जाऊ मग पटकन आंघोळ करून ये जा, आजी घालती म्हणले आंघोळ तुला. जाऊ जाऊ लवकर, आज Sunday ना, आज निवांत आहे आपली देवबाप्पाची आंघोळ. तुझ्या आंघोळ झाल्यावर देवबाप्पाला आंघोळ घालायची चांगली घासून घासून. हा अगं पण आंघोळ केल्याशिवाय देवबाप्पा जवळ जायचं नसतं, देवबाप्पा पनिशमेंट देतो. हा हा सगळे देवबाप्पा देतो, आंघोळ केल्याशिवाय देवबाप्पाकडे जायचं नसतं. उठा, ते बघ आजी बोलवायला लागले, जा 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 जा. हो आंघोळ केल्यावर जायचं. नाही नाही, मग अजिबात पनिशमेंट देत नाहीत. लवकर या. हा
मम्मा, आज काय बनवलंय Sunday?
आज काय खायचं तुला?
आ?
हा
अ,
पालक बनवले, पालक
नाही.
पाहिजे कसली टीव्हीवर दाखवते.
हम्म, हा हा हा
<laughs> काय होतंय असं भाजी बघितल्यावर? हा
पाणी सुटतंय.
तोंडाला पाणी सुटतंय असं.
हम्म.
आजीला देव बाप्पा ते देवपूजा करायची ना, देव घासू लागा दोघं.
हा.
काय करते का? आ काय
नाही, ती ती दुसरं ती
छाप काढायला रांगोळीचा. <laughs> बघू. हा, ती काढणार आहे का आज? आणि मोठी आ कोणती काढते? घे कोणतं तरी एक. हा, आवडलंय का तुला? <laughs> पाऊल आहेत पाऊल. ती घे, खालचं वालं घे, फुलांचं आहे हे वालं घे. हे हे राहू दे पाऊल. हा, काय खायच्यात आहे ना इथं. ती पण ठेव आतमध्ये ठेव. हम्म. बघ, पंचपाळ्यात खडी साखर भरली. हायच घालून ठेवते खाली. <laughs> केस वल्ले ते चपको चपको. अगं बाई, दादा सुधारला बघ. <laughs> आंघोळ करून लगेच येऊन बसलाय अभ्यासाला. काय
टेबल नाही तुझं हो का? एवढं झालं काल. हो का, थ्रीचा, पुन्हा फोरचा, फायचा, सिक्सचा, पुन्हा सेवनचा, पुन्हा एटचा, पुन्हा नाईनचा, पुन्हा टेनचा.
हा
काही लेवल
पाठ किती येतं?
सेवन पर्यंत.
सेवन पर्यंत का बर?
आणि मला नाईनचा आणि एटचा नाही.
अच्छा, मग तुला सांगितलंय मी कसं ऍड करून कसं पावडर किती लावली?
हा, सांगू सांगू का?
पांढरं शुभ्र केले. बघू मेहंदी तुझी. काय हाऊस मी मेहंदी काढायची. <laughs> हा, आज तशी बघितली की मी मस्त आले मेहंदी, छान रंगले. हा,
खायचीच गाय आहे.
पप्पा गेले की नाही? हा, अहो तुझ्याकडनं प्रसाद घेऊन जावा. चप्पल काढ पायातली. असता
आस्थाला ना सॅटर्डे संडेला सुट्टी असते, त्याच्यामुळे सॅटर्डेला तर ती खूप बोर होते. म्हणजे दादा नसतो ना सोबत, दादाला स्कूल असते. मग हिचं चालू असतं की देवपूजा करायची, रांगोळी काढायची, आजीसोबत तुळशीला पाणी घालून यायचं, हे चालूच असतं. मग मी म्हटलं चला तोही ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया, तिचं सॅटर्डे संडेचं रुटीन कसं असतं ते. आणि खूप मनापासून करते. आणि तिला कसं असतं की मी जे करेल ना ते तिला करायलाच पाहिजे.
टेकवत आहेत आता कधी उठते म्हणून.
मग ती रांगोळी असू दे, काही असू दे, नटणं थटणं प्रत्येक गोष्ट. आता चहा कसा बनवायचा, ऑमलेट कसं बनवायचं, हे सगळं माहिती तिला. आणि आता बघा इथं तर पप्पांना घेतले बोलवून, आता पप्पांनाही पाया पडायचे तिला.
मुंग्या
पण इकडं आजोबांच्या पाया पडले आणि तिथं खाली मुंग्या होत्या वाटतं लाल, त्याच्यामुळे तिच्या पायाला चावल्या. नॉर्मली काय करते, पाया पडायचं झालं की गुडघे वगैरे असे एकदम खाली टेकून मग पाया पडते. पण आता खडीवर आहे ना, त्याच्यामुळे आपलं लांबूनच चालू आहे तिचं.
टिक्का लावला का? टिक्का
<laughs>
गुलाला
आणि या संडे असल्यामुळं थोडं देवपूजा लेटच असते, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे म्हटलं अगोदर तुळशीला पाणी वगैरे घालून घ्यायचं, रांगोळी काढायची आणि मग देवपूजेला बसायचं. तर चालू आहे हिचं, तुळशीला पाणी घालून आले आणि आता मग प्रसाद द्यायचा, पाया पडायचं, टिक्का लावायचं, हे चालू आहे बघा तिचं.
<laughs> किती वर लावलंय का? या या, रांगोळी काढायची आहे ना का जाऊ मी? हा या. हा
होय
या लवकर या या.
होय लवडे साखरे घाट पडतो ना काय ते घेतलेलं
रांगोळीची डबी कुठं आहे? आजी नेली आहे तिकडे बघ बरं तुळशीपाशी. हाय का?
आंबा लावला म्हणून मेजर त्या रानात
आहे का?
मेजर घेतले घेतले तसलं ते ते घेतलेलं ते तुकडं त्यात लावला म्हणा आंबा त्याने. हा असं म्हणायचं त्याला खवळून सोडायचं.
बस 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 बस, अगं बस, ए लय पडतंय,
पडतंय. हा टोपान फिरव.
हलवू नको खालचं.
बाळ्याचं काय चालत बाळ्याचा कोण विश्वास काय बाळ्या काय राहिले काय
हा झालं की असेल की.
हा, जा. हा.
आहा मस्त. हळदी कुंकू टाका त्याच्या रांगोळीवर.
तिथं ते मागं हळदी.
माग आहे पंचपाळ तुझं. ते बघ वरती कसं टाकलंय मी मगाशी, तसं हे करायचं थोडं थोडंसं. हळदी कुंकू काय घेतलं? गुलाला घ्यायला लागलीस? हा हा अलीकडचं.
नाही, अलीकडलं टाकायचं. हा, हळद टाक. हा, टाक. हा, आता साखर ना मुंग्याला लागते.
आजीला नाही, तुम्हाला द्यायला लागले प्रसाद. यावर थांब थांब, येऊ द्या आजीला. पायावर डोकं टिकवती पूर्ण. झालं देव बाप्पा. हम्म बस चल देव.
बर, ती ही करू आधी. थांब तुळशीला.
आणि तुम्हाला खरं सांगू का, आस्थाचं पण माझ्यासारखंच आहे, तिला प्रत्येक गोष्ट जाग्यावर लागते, म्हणजे जिथल्या तिथं जेव्हाची तेव्हा ठेवून टाकायची ती.
<laughs> सगळं आहे तिथं आणून ठेवायचं आहे ना.
आणि तुम्हाला खरं सांगू का, असं तसं पण नाही ठेवायचं, ते व्यवस्थित प्रॉपर ठेवायचं. आणि दुसरी मेन गोष्ट की घरात इकडे तिकडे पसारा झाला, टिपॉय पुसायचा असू देत, व्यवस्थित क्लीन करून ठेवणार कुलींना.
ठेवा.
आणि दादाला स्कूलनं आलं की इकडे तिकडे कपडे टाकायची सवय आहे बेडवरती, पण तिचं तसं नाही आहे. ती व्यवस्थित त्याचे कपडेसुद्धा फोल्ड करून ठेवते आणि स्वतःचे सुद्धा व्यवस्थित अडकवून ठेवते. <laughs> आमचे सगळ्यांची आजीबाई आहे ती. <laughs> आजोबा असो, पप्पा असो, सगळ्यांना सांगणार हे असं नाही करायचं, ते तसं नाही करायचं. <laughs>
दादा, तुला प्रसाद द्यायला लागले, सावकाश. <laughs> मोठी हो. <laughs> हा. बास की आता खडी साखर खायची नाही असता. आ? लय खायची नसती, हा होते परत. ठेवा आता देव बाप्पा जवळ सगळं ते. पण
आणि हे असतं Sundayचं सकाळचं रुटीन आहे. तर मी म्हटलं चला तेही तुमच्यासोबत शेअर करूया. तर बाकीचा ब्लॉग तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटेल. इथंपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
<laughs>